चल की ग जेवाय
मला नको बाबा, मला नाही यायचं.
अगं चल.
नग म्हणलं ना मी आपल्याला नाही यायचं.
तू नाही आली तर मला जायचं नाही बरं.
हां. नको जाऊ आपण चल चेतलेली भाकरी करायच्या बेसन करायचं आणि भाकरी खायच्या. तसलं नाही आम्हाला नाटकं करायची नाही तर.
अगं तोंडाला चवच नाही.
चव नाही तर काय बी खा. मला मला माहिती आहे तुमचं कसं नखरे आहेत ती. मला पुढं घालणार आहे तुम्ही आणि तुम्ही बसा बसा बाहेर निघणार आहे त्या हाटलाचे आणि ती बिल मला द्यावं लागेल.
ते
मला त्याच्यामुळे मला जेवा यायचं नाही.
तू बिलाची चिंता करू नको
नको बाबा मला नाही यायचं.
ए, चूल कशाला पेटली
बरं एक काम कर तू पहिल्या टपूला जेव आणि तू हाटलाच्या बाहेर ये.
हां पण मला यायचंच नाही ना.
चला ना.
नाही बाबा नाही यायचं नको येऊ.
तू नाही आली तर मला बी यायचं नाही बरोबर.
घरी बस.
ए मला अजिबात येत नाही जेवायला
नको येऊ नका येऊ नका येऊ नका येऊ कुणी
हे हे गोल्या आणि काकूला दोघाला चाकरवाडीला पाठव.
काय आहे का तसलं उगाच ए तुला यायचं आहे का?
मला बी नाही यायचं.
बघ तुझ्यामुळं तू तुझ्या पोटा मार लागली आमची पोटा कोण मार लागली तू
नाही पोटावर मार तुमच्या दुपारपासून पोट उपाशी आहेत तर तुमचं तुम्ही जावा खावा यावा महागारी माझं मी घर सांभाळते.
ए टाकले
तसं नको करू, चल.
घराला कुलप लावू तुम्ही चला सोबत.
नाही बाबा मला नाही यायचं.
घराला कुलूप लाव
आ चला की.
मी येणार नाही.
आम्ही उचलून नेऊ मग तुम्हाला. कशाला जायचंय?
आई आईची जीवर बायची उदार झाली शेरभर तेल कुत्री पिली. लोकांच्या जीवावर काय गाण ठेवली पियावर. स्वतः खर्चाने खान खान वाटा.
बरं मी खर्च येतो तुझं बिल
म- नाही गरज नाही मला.
तुमचे पैसे ते देते ना.
टाक पहिले पाचशे रुपये इथं टाकतो आम्ही आता निघत तुझ्या संग.
कशाला कशाला?
म- म- कशाला होय ना पाचशे रुपये दे मला.
तुझं किती बिल होणार आहे?
माझं ती किती उजा मला मी लाचार नाही जवळ पैसा असला तर बा पाऊल टाकायचा.
हम्म. अगं मी काय म्हणतो तुझं जे बी बिल होईल तुझं बिल मी देणार.
हा हा. नको ना पण मला.
तो पट्ट्या किती बी हो तुझं बिल हा तू काय खायचं ते खा.
पट्ट्या पट्ट्या. हा बाय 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 लय पट्ट्या आहे उगा.
त्यांना फक्त इथं पाचशेची नोट दाखवा लगेच ते येतात आहे.
हा दे माझ्या हातात दे पाचशे रुपये
द्या हा द्या त्यांच्याकडं
मी काय म्हणतोय पैशाचं मी आहे का माझं म्हणणं आहे तू बारा तंदूर खा हाफ जीर राईस खा ये.
मला नकोय. काय
तुला काय खायचं
बारा बारा पुरते का?
बारा तंदूर खाणार आणि मला तू घालणार मला नको रे बाबा ते संग मला नकोच बरं.
तू जर नाही आली
उगं माझं डोकं उठू नको मला कालपासून दुखत आहे माझं मला नको माझं मला गोळी खायची माझं मला घरात झोपणार आहे मी येणार नाही तुमच्या संग विशेष.
कश- कशी येत नाही बघू बरं तुला तर उचलून नेलं.
बरं बघू बरं. हा, बघू जा
उचलून न्यायची गरज नाही फक्त त्यांना पाचशे रुपये द्या ते लगेच ते येतात आहे.
पैसे नाहीत का काय माझ्याकडे?
अरे पाचशे पाचशे
अरे
पाचशे ओ.
शंभर नाही
लय मटे नको देऊ फक्त पाचशेच दे
मग तुला काय करा तुला जेवायचंय ना तिथं जाऊ आम्ही इगीकडे बसतो तू तुझी इगीकडे बस जेवण कर आणि त्याला फक्त म्हणा ऐ काय म्हणशील काय म्हणशील
नको मला हं. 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 जा. हो शुक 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 जा, हा
हा हा माझं बिल तो जो मुलगा बसलाय गोरा चिट्टा तरणा मांड हँडसम माझ्याकडे म्हणा आता इथं गोरं चिट्ट कोण आहे मग तो फक्त मग ते गोरं चिट्ट जे हा जे गोरं चिट्ट जे पोट्ट बसलंय एकदम अं, कवळं कवळं अठरा वर्षाचं ते कोण घेऊन टाक
हा म्हणजे त्यांच्याकडे ढकलू होय. हा, आया. तूच आहेस ना अं, काय राजबिंड आहेस तू हा. त्याच्या पण पैसे घे. हा इकडे इकडे बसले ते
चष्म्यावालं चष्म्यावालंच का?
हा हा हे काळ्या चष्म्यावाला मी माझं करतो मला काय मी तिथं घाण राहीन पण तुला जेवल्याशिवाय मी सांगितलं नाही बस का
हो हो बस मला माहिती आहे.
ह्यांच्या भरोशावर कधी कुठं जाऊ नये.
इच्छा होती
हाटलात नेतो म्हणून रोड साईडला दहा वीस रुपयाची पाणीपुरी खाऊन घालतेत. पुन्हा खातेत पितेत स्वतः खातेत आणि हॉ- बिल द्यायच्या टायमाला हॉटेलमधून पळून जातात.
आणि बाजूला बस आणि तीच बोंब करीन आज
हम्म.
नाही नाही
हो, मला माहिती आहे चाल मला नको पण नको येऊ बोलू नको तुझं तू नग तिकडं
हा माझ्या गळ्या शपथ बस का
ग-
कुठं हात शेंडीला लावलास नग बा मला नकोच बा मला आलं का तुझ्या संग जायचं नाही हं.
अरे हे गळ्या शपथ बस का आ, तुला काय खोटं बोलतोय का की मी ए, तू कशी येत नाही बघ बरं हा
एका दिवशी तुझ्या संग जर एसटीत गेलं ना ते कंडक्टर मला मध्येच उतरीन
दोन मिनिटात यायची
हम्म.
चल पुरं.
नको बा मला
पाच मिनिटं
चल लवकर नवी साडी घाल चकपक चकपक एकदम
नको मला जा नको मला आणि साडीच नाही मला
पटकन दिसून लवकर आहे बघा पुन्हा फोन लावतो
ती तुझा फोटो काढ
तुम्ही काय करा पहिली साडी घेऊन या त्यांना.
जा.
कशाला
मग त्यांना घालायचं बघ त्यांना साडी त्या जुन्या आहेत खराब झाल्या सगळ्या.
तर घरात साड्या आहेत ना नाही ना काय अडचण नाही तीच घाल चल आ, चल म्हणा आ, चल उठ मला बी जेवायचं नाही बरं जाऊ दे बरं ए ए, चल
पण मला नको बरं नाही म्हणा आता नको जेवू जा.
नाही तुम्ही थांबा मी जाते.
कुठं
चला आता बाई जाते मग मी हो.
जा जा जा
हा, जा.
बाय.
हा यो
जाते हा?
हो हो हो
कोणाला मारायचं गोल्याला मारायचं मार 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 गोल्याला मारतो.
जा होते की तो
कुठं निघाला ताय? कुठं?
संग
हा मी बी चाललो घर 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 सोडून चाललोय मला इथं राहायचंच नाही
कुठं? आत- आ तुम्ही म्हणलात की त्या आत्याबाई शिवाय येणार नाही कुठं.
नको जाऊ अगं त्याला दुपारपासून
तू कुठं चालली
मी जेवाय चालले.
कोण ह्याला त्याला करतोय ते ते कशा चारा येतोय त्याला जवा खाईन तवा त्याची मनाची.
मी बी चाललोय ना मग.